हाय एव्हरीवन, नमस्कार. तर आज आपण घरच्या घरी बाळाच्या बोऱ्हाणांसाठी हलव्याचे दागिने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. तर इथे मी ही गोल्डन कलरची शीट घेतलेली आहे, तुम्ही तुमच्याकडे जी असेल ती घेऊ शकता. हलवा घेतलेला आहे, हा थोडासा मोठा आहे, छोटा आहे. आणि ही अशी आपली फ्रेंडशिप बँडची स्ट्रीप येते ती घेतलेली आहे. आणि हे थोडेसे असे डेकोरेटिव्ह स्टिक आहेत ते घेतले आहेत, हे आहेत. आणि फेवी बॉन्ड घेतलेला आहे, तुम्ही फेविकॉलसुद्धा घेऊ शकता. आणि आपल्याला एक सीझर लागणार आहे कट करण्यासाठी. तर घरच्या साहित्यामध्येच आपण हे बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर या शीटवर आपण आपल्याला जो मुकुट बनवायचा आहे तर त्यासाठी अशा प्रकारे एक शेप बनवून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला जी डिझाईन हवी ती तुम्ही बनवू शकता. मला अशी ही इझी वाटते म्हणून मी ही बनवून घेतली. आणि इकडे अशी एक लाईन मारून घेते, म्हणजे आपल्याला ही कट करायला व्यवस्थित पडेल. तर हे आपण जे आपल्याला मुकुट करायचा आहे जो वर आहे तर तिथे करूया. आणि बाकी आपल्याला जे बाजूबंदसाठी लागणार आहे तर त्यासाठी मी अशा प्रकारे हा राऊंड बनवून घेते. तर आणि आपल्याला जो गळ्यातला नेकलेस लागेल त्यासाठी सुद्धा आपण बनवून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे बाकी सुद्धा असेच कट करून घेऊया. पहा, आपल्याला वेगळं मार्केटमधून काही आणण्याची गरज नाहीये. मुलांच्या प्रोजेक्टसाठी अशा प्रकारे आपण आणतोच.
हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा, हे अशा प्रकारे आपण हे कट करून घेतलेलं आहे. हे पहा, आणि आता आपण ही अशी स्ट्रीप करून घेतलेली आहे. हे पहा, तर तुम्हाला किती लांब हवी त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. ही पहा, आता गळ्यामध्ये आपल्याला एक नॉट बांधायला लागेल म्हणून मी ही थोडी लांब घेतलेली आहे. हे पहा, आणि आपल्याला ह्या बाजूबंदसाठी मी ह्या अशा प्रकारे दोन घेतलेल्या आहेत. ही गळ्यातल्या नेकलेससाठी घेतलेली आहे आणि ही आपल्याला हा जो डोक्याचा आपण हे लावणार आहेत तर तो असा घेतलेला आहे. ही मी थोडी मोठी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, कारण ते आपल्याला बांधायला छान होईल म्हणून. तर हा पहा, हा आपण जो राऊंड बनवलेला आहे तर त्याला आपण आणि ही सुद्धा अशा प्रकारे लावणार आहोत. हा पहा अशा प्रकारे, आणि मध्ये आपण इथे एखादं स्टोन किंवा हे अशा प्रकारे लावून घेणार आहे. तर हा पहा, आपला हा बाजूबंद तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा सुद्धा बनवून घेऊया. बाजूबंद रेडी झालेले आहेत. आता आपण तर माझ्याकडे हा अशा प्रकारे एक बीड्स होता तर तो मी लावते. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने तुम्ही तर हे पहा, आपले सुंदर असे हे घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये हलव्याचे दागिने तयार झालेले आहेत. आता इथे आपण हा मोरपंख लावू. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आणि झटपट तयार होतात.